आम्हाला आमच्या नातेवाईकांनी हा चिबूड दिला होता. मग जेव्हा दिला होता ना तेव्हा तयार होता, पण आता एकदम कंप्लीट तयार झालेला आहे. आपण कापून खाऊ शकतो. यांना सांगते मी आता कापा आणि साखर घालून मस्त खाऊया आपण. आता आम्ही इथे झाडाखाली बसतो आणि यांना सांगते चिबूड कापा, आपण झाडाखाली बसूनच चिबूड कापूया. ओ, तुम्हाला चिबडामध्ये दही आणि साखर घालून आवडतं ना?
हा.
हा, मग तुमच्यासाठी मी दही आणलंय आणि साखर आणली आहे. मला दही नको, तुम्हाला मी दही आणि साखर घालून देते. कापा आता किती पाहिजे तेवढा. वाव, काय चिबूड एकदम कंप्लीट तयार आहे बघा. साल बघा कशी निघते मस्त एकदम कागदासारखी. चिबूड कापून झाला, आता बिया काढून घेतात आहेत आणि आता ह्या बिया मी सुकवणार. चिबूड जेवढा कापला होता ना त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले हे वाटग्यामध्ये. बिया पण काढून घेतल्या बाजूला आहे बघा. आता यामध्ये ना अगोदर साखर घालून मी मिक्स करून घेते आणि मला जेवढं पाहिजे ना तेवढे मी घेते आणि त्यानंतर दही घालून मी यांना देते. साखर छान मिसळली आहे. आता मी मला पाहिजे तेवढे काढून घेते. थोडंसं दही घालून घेतलं, त्यांना मिक्स करून देते. मी पण जरा टेस्ट करून बघते कशी काय चव आहे. एक नंबर. खरंच कोकणातल्या ना ताज्या फळांची चवच निराली आहे. आणि हे आपल्या परसावामध्ये झाडाखाली बसून जे खाण्याचा आनंद आहे, हा हा हा, एक नंबर. तुम्हाला आवडतोय ना हा आनंद? मग चला झटकन माझ्या व्हिडिओला लाईक करा बघू दे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चव लय मस्त आहे ना?
हा.
आणि तुम्ही दही घालून घेतलं तर तुम्हाला तर आणखीनच छान लागत असेल ना?
बेस्ट.
मजा येते. मला नाही आवडत दही घालून.